अन्न, वस्त्र आणि निवारा या आपल्या मूलभूत गरजा आहेत ज्या पूर्ण झाल्याशिवाय सुरक्षित आयुष्य जगता येत नाही. म्हणूनच निवारा किंवा घराला आपल्याकडे अनन्य साधारण महत्व आहे. आणि जेव्हा एखादं कुळ एखाद्या घरात राहत असतं आणि त्या घराच्या मालकी संदर्भात वाद उद्भवतो तेव्हा हा प्रश्न अजूनच क्लिष्ट किंवा किचकट होतो. आता या प्रश्नाची थोडीशी पार्श्वभूमी आपण समजून घेतली पाहिजे. ज्या व्यक्ती आर्थिकदृष्ट्या गरीब असतात, ज्यांना स्वतःची जमीनच नसते, त्या कुळ म्हणून कोणाची तरी जमीन कसत असतात आणि त्यांची ही आर्थिक स्थिती लक्षात घेतली की त्यांच्याकडे स्वतंत्र घर असणं किंवा स्वतंत्र घर बांधायची आर्थिक क्षमता असणं ही शक्यता फार कमी आहे. मग कालौघात बरेचदा झालं काय, तर ज्या सावकारांच्या जमिनी विविध कुळं कसत होते तर सावकारांनी आपलीच काही घरं त्यांना राहायला दिली किंवा त्या कुळांकरता स्वतंत्र घरं बांधून दिली. मग कालांतराने जेव्हा अशा घरांच्या मालकीचा, ताब्याचा वगैरे विचार येतो किंवा वाद होतो तेव्हा नक्की करायचं काय हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. पण आपल्या कुळ कायद्यामध्ये याचा विचार केलेला आहे आणि या संदर्भात स्पष्ट तरतुदी केलेल्या आहेत. पण गंमत काय आहे की कुळ कायद्याकडे कसेल त्याची जमीन या न्यायाने कुळाला मालकी देणारा कायदा अशा संकुचित दृष्टीतनं बघितलं जातं. पण कुळ कायदा आणि त्यातील तरतुदी एवढ्या संकुचित नाहीत, त्या बऱ्यापैकी व्यापक आहेत आणि त्यात बऱ्याच गोष्टींचा विचार केलेला आहे. त्यातच या कुळाच्या राहत्या घराचा सुद्धा विचार केलेला आहे. आता जेव्हा कुळाकडे त्या घराची मालकी नसते, ते आपण बांधल्याचे पुरावे नसतात आणि सावकाराला ते घर परत हवं असेल तर या दोघांमध्ये त्या घराच्या मालकीवरनं वाद उद्भवू शकतो. कारण कसेल त्याची जमीन या न्यायाने जमीन मिळू शकते, पण घराचं काय हा एक मोठा कायदेशीर पेच आहे आणि त्याच्याकरताच कुळ कायद्यामध्ये नव्याने नव्याने म्हणण्यापेक्षा स्वतंत्र तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. आता सावकाराला ते घर कशाकरता हवं असू शकतं, तर एक तर स्वतःकरता हवं असेल किंवा त्याला ती विक्री करायची असेल किंवा येन केन प्रकारेण त्याला त्या कुळाकडनं त्याचा ताबा परत हवा असेल. पण ह्या सगळ्या गोष्टी जरी करायच्या असतील तरी त्याच्याकरता त्याला रितसर प्रक्रिया पार केल्या वाचून काहीही पर्याय नाही. जसं संरक्षित कुळाला बेदखल करता येतं, पण त्याच्याकरता कायदेशीर प्रक्रिया पार पाडायला लागते. शेतजमीन न्यायाधिकरण म्हणजे तहसीलदाराच्या न्यायालयामध्ये ते सगळं प्रकरण चालवायला लागतं. तोच न्याय या कुळाच्या घराच्या संदर्भाने सुद्धा आहे. जरी ते घर सावकाराच्या मालकीचं असलं, त्याच्या पैशातनं निर्माण केलेलं असलं, तरी सुद्धा सावकार स्वतः परस्पर कुळाला हाकलून देऊ शकत नाही किंवा त्याच्याकडनं त्या जागेची मालकी घेऊ शकत नाही. त्याला जर त्या जागेची मालकी आणि ताबा हवा असेल तर तहसीलदारापुढे रितसर प्रकरण दाखल करणं, प्रक्रिया पूर्ण करणं याच्याशिवाय दुसरं गत्यंतर नाही. जेव्हा असा अर्ज दाखल केला जातो तेव्हा कुळाला आपलं म्हणणं मांडायची संधी देण्यात येते आणि सगळ्या प्रकरणाची एकंदर गुणवत्ता लक्षात घेऊन त्याच्यावर निकाल देण्यात येतो. बरं, याच्यात एक तरतूद अशी आहे की जर कुळाला ते घर परत घ्यायचं असेल, परत म्हणण्यापेक्षा मालकीने घ्यायचं असेल, तर तशीही तरतूद कायद्यामध्ये केलेली आहे. मात्र त्याच्याकरता कुळाने तहसीलदाराकडे तसा अर्ज करणं गरजेचं आहे. बरं, असा अर्ज कुळाने कधी करावा? तर कधीही करावा. म्हणजे सावकाराने तुम्हाला बाहेर काढण्याची प्रक्रिया सुरू करेपर्यंत थांबायची गरज आहे का? अजिबात नाही. तुम्ही स्वतंत्रपणे ती प्रक्रिया सुरू करून घराची मालकी मिळवण्याचा प्रयत्न निश्चितपणे करू शकता. मग आता पुढचा महत्वाचा प्रश्न येतो की घराची मालकी मिळणार ती फुकट मिळणार का? का त्याच्याकरता काही मोबदला द्यायला लागणार? तर ती मालकी फुकट मिळणार नाही. मग आता मोबदला किती द्यायला लागणार? समजा आजच्या शासकीय मूल्याच्या आधारे जर त्याचं मूल्यांकन करायचं असेल आणि कुळाची तेवढी ऐपत नसेल तर मग ते घर विकत घ्यायची इच्छा असून सुद्धा त्याला ते विकत घेता येणार नाही. ही समस्या लक्षात घेऊन त्यामध्ये म्हणजे त्या कायदेशीर तरतुदीमध्ये याचाही विचार केलेला आहे. आणि जर कुळाला अशा घराची खरेदी करायची असेल तर वार्षिक जो काही, ज्याला आपण म्हणतो वार्षिक भाडेपट्टा जो काही असेल त्याच्या वीस पटीपेक्षा अधिक रक्कम आकारता येत नाही. म्हणजे कुळाने जर घर खरेदी करता तहसीलदाराकडे अर्ज केला तर तहसीलदार त्या घराची जी रक्कम निश्चित करेल ती वार्षिक भाड्याच्या वीस पटीपेक्षा अधिक असणार नाही. हा एक अत्यंत दिलासादायक मुद्दा आहे. म्हणून जर कुळ आणि सावकार यांच्यामध्ये जमीन व्यतिरिक्त कुळाच्या राहत्या घराबद्दल जर काही वाद निर्माण झाले तर ते सोडवण्याची किंवा त्याच्यात आपली आपली बाजू मांडायची संधी कुळाला निश्चितपणे आहे. आपल्यापैकी ज्या कुळांची अशी घरं असतील आणि ज्यांना अजून अशी मालकी मिळालेली नसेल त्यांनी वाद निर्माण होण्याची वाट न बघता त्याची मालकी आपल्याला मिळवण्याचा लवकरात लवकर प्रयत्न सुरू करा, जेणेकरून वाद निर्माण होणार, मग कायदेशीर कटकटी वाढणार आणि मग आपण ते जिंकणार. याच्यापेक्षा म्हणजे तहान लागल्यावर विहीर खणायला घेण्यापेक्षा भविष्यातील संभाव्य संकट ओळखून आपण आजच आवश्यक ती पावलं उचलावी. म्हणजे तुमचं जे राहतं घर आहे, तुमच्या डोक्यावरचं जे छप्पर आहे त्याला धोका निर्माण होणार नाही. त्याच्या आधीच त्याची मालकी तुम्हाला मिळायची कायदेशीर सोय आहे, त्याचा वापर करा आणि तुमच्या राहत्या घराची निर्वेध मालकी मिळवून घ्या. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.